श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकतीसावा पूजावंतीचे कारस्थान आणि कृष्णागरांना शिक्षा श्री गणेशाय नम विकार झालेल्या भुजामंतीचा तीव्र शब्दांनी धिक्कार करून कृष्णागर निघून गेल्यावर भविष्यातील प्रसंगाच्या कटुकल्पनांनी ती जीव देण्याची जी भाषा करू लागली त्यावेळी तिची हतबल स्थिती पाहून तिच्या विश्वासातल्या त्या चतुर्दासीने तिला एक नामी युक्ती सांगितली ती म्हणाली राणी सरकार जे घडायचे होते ते घडून गेले आहे आता स्वतःला दोष देण्यात काय अर्थ आहे यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाय केलाच पाहिजे म्हणून मी काय सांगते ते ऐका आज महाराज शिकारीवरून परतले की तुम्हाला भेटायला येते त्यावेळी तुम्ही उठूच नका रुसून झोपून राहा स्फुंदत रहा शृंगारही करू नका ही बतावणी अस्सल झाली पाहिले ही तुमची चौकशी करते तेव्हा तुम्ही रडून आकांत करा ते तुम्हाला रडण्याचे कारण विचारते तेव्हा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करा त्यानंतर तिने नेमके काय करायचे हे तिला नीट पळवून ठेवले त्याप्रमाणे पूजावंतीचे उत्तम बहाणा केला तिने अन्न पाणी टाकले स्नान टाकले अंगावरी साज शृंगार फेकून दिला आणि निराश निमनस्क स्थितीत सुवर्ण मंचकावर पडू नये सायंकाळी शशांग परतला तेव्हा राणी त्यांच्या स्वागतास आली नाही याचे त्यांना मोठे नवल वाटले त्याने एका दा, दासीला तिच्या नयनाचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली महाराज आज त्या व्यतीत आहे आणि अश्रू ढाळत मंचकावर पडू नाही ते एकटाच ते तडक तिच्या महालात गेला त्याने ती उठवून तिचे प्रेमाने चौकशी केली तेव्हा ती उंटे देऊन रडू लागली तिला त्या अवस्थेत पाहून तोही विचारात पडला त्याने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला प्रिय काय झाले अशी रडतेस का ती म्हणाली आता मला जिवंत राहावेसे वाटत नाही तुमच्या घरात माझ्या अब्रूवर केव्हा धाड पडेल काही सांगता येत नाही त्या ऐकून तो खवळून म्हणाला काय सांगतेस कोण आहे तो नराधम मी त्याचा आत्ताच जीव घेतो ते ऐकून तिला मनोमन हर्ष झाला पण वर्कर्णी तसेने दर्शवता ती म्हणाली महाराज आज तुमचे लाडके पुत्र कृष्णागर तुम्ही इथे नाही तसे पाहून वाईट हेतूने माझ्या महालात आले त्यांनी माझा हात धरला माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला पण मी त्यांच्या वासनेला बळी पडले नाही सारे बळे थटून त्यांना दूर ढकलले ते नुसते पशु आहेत त्यांनी आई मुलाच्या पवित्र नात्याला काळीमा लावणारे कृत्य केले आहे मी त्यांचा तीव्र शब्दात धिक्कार केला तुम्हाला त्यांचे नाव सांगण्याची धमकी दिली तेव्हा कुठे ते निघून गेले आता तुमच्या अनुपस्थितीत जर असेच घडणार असेल तर या नरक यातना भोगण्यापेक्षा मेलेले बरे या समयी तिच्या प्रत्येक वाक्यागणी त्यांच्या संतापाचा पारा वर चढत होता आणि डोळ्यात अंगार पेटला होता तो तार ताळ पाय आपटत बाहेर गेला आणि सेवकांना मोठ्याने ओढून म्हणाला तुम्ही कृष्णाकरांना पकडा आणि भर चौकात नेऊन त्यांचे हातपाय तोडून टाका त्या आज्ञेनुसार त्यांनी त्यांना पकडले पण शिक्षेची अंमलबजावणी करण्यात जाणीवपूर्वक थोडा विलंब केला या क्षणी राजा संतापलेला आहे काही वेळा तो शांत झाला आणि त्यांनी निर्णय बदलला तर पुढे होणारा महाआनंद टळे या आशेने ते थांबले पण त्याचा क्रोध नवस झाला होता त्याने निर्णय बदलला नाही आणि दिलेली शिक्षा ताबडतोब अमलात आणण्याची सक्ती केली त्यामुळे त्यांचा नाम विलाज झाला त्यांनी मन घट्ट करून कृष्णागरांना चौकात नेली तेथे ते ते हातपाय बांधून त्यांना एका सोन्याच्या चौरंगावर बसवले हे वृत्त करताच तेथे लोक गर्दी उसळली त्यांच्यापैकी काही मान्यवरांनी राजाची भेट घेऊन त्या शिक्षेच्या संदर्भात करण्याचा प्रयत्न केला पण काहीच उपयोग झाला नाही सेवकांनी से हातपाय तोडून टाकले ते घाव असह्य होऊन ते किंकाळ्या फोडू लागले आणि तडफडत बेशुद्ध होऊन पडले त्यांचे हार पाहून लोकांच्याही दुःखाला पारावार राहिला नाही त्यावेळी कोणी राजाला दूषणे दिली तर कोणी कृष्ण गणांकडूनच काही अक्षम्य अपराध घडला असावा असे बोलले अशा प्रकारे जो तो आपापल्या परीने तर्कवितर्क करत होता आणि हळहळत हर होता ही घटना घडली तेव्हा मचिंद्र आणि गोरक्ष कौंडिन्यपुरात भिक्षा मागत होते तेथील एका चौकात विकलांग अवस्थेत पडलेल्या कृष्णागरांचे हाल पाहून त्यांचे हृदय कळवळले त्यांनी लोकांकडे चौकशी केली पण त्यातून काहीच निष्पन्न झाले नाही तेव्हा मच्छिंद्रांनी अंतर्दृष्टीने अवलोकन करून सगळा प्रकार जाणून घेतला त्यांना भुजावंतीचे कपट कळले तसेच कृष्णागर हे उतारी पुरुष आहे हेही समजले त्यांनी सदर प्रकार गोरक्षांना सांगितला त्या समय दोघांनाही राग आला होता म्हणून बुद्धिभ्रष्ट शिशांगराला भिक्षा करण्यासाठी शिक्षा करण्यासाठी ते राजवाड्यावर निघाले त्यांना कृष्णागरांचे नाव माहित नव्हते पण त्यांना चौरंगावर पाहिले असल्यामुळे चौरंगी असे नाव मार्गामध्ये गोरक्षांनी ते म्हणाले गुरुजी चौरंगींची बाजू घेऊन हे हालचाल करणे हे सध्या मला तर योग्य वाटत म्हणून तू राजाचे मन वळवून त्यांना येथून घेऊन जाऊ त्यांना सनात करून आणि ते सामर्थ्यवान झाल्यानंतर त्यांच्या हातूनच त्यांना त्यांच्या राणीला उद्धर घडव त्यांनाही ते पटले पण दोघेही राजवाड्यात गेले शशांकराने स्वतः जाऊन त्यांचे स्वागत केले त्यांचे पूजन आदरातिथ्य झाल्यावर त्यांनी उभय त्यांना आगमनाचा हेतू विचारला ते म्हणाले राजा आज तुझ्या नगरात आम्ही एका युवकाला हातपाय तुटलेल्या वस्तीत पाहिले तो तुझा अपराधी आम्हाला मिळावा अशी विनंती आहे शशांक म्हणाला नाथजी हे तुम्ही काय मागत आहात त्याचा तुम्हाला काय उपयोग कारण त्यांनी तुमची सेवा करण्याऐवजी तुम्हालाच त्यांची सेवा करावी लागली ते खूप मचिंद्र चढ्या सुरात म्हणाले त्याची तुला पंचायत नको तू त्यांना आमच्या स्वाधीन करणार आहेस किंवा नाही तेवढे सांग राजा शहाणा होता कृष्णाकरांचे दृष्टी आढवणे त्याच्या दृष्टीने फायद्याचीच होते म्हणून त्यांच्या म्हणण्यास त्याने तत्काळ होकार दिला शशंगराची परवानगी मिळताच मचिंद्र आणि गोरक्ष तडक चौरंगी पाशी गेले त्याने रक्ताने माकलेल्या चौरंगासह त्यांना उचलली आणि मुक्कामी आली तेथे त्यांच्या जखमांवर औषधोपचार केले आता पायांना पट्ट्या बांधल्या त्यांचे तुटलेले हातपाय तळून काढले मग ती रात्र तेथेच विश्रांती घेऊन त्यांनी सकाळीच कौंडंपूर सोडले चौरंगींना खांद्यावर घेऊन पुढे प्रवास सुरू झाला काही दिवसांनी ते बद्रिकाश्रमास पोहोचले मचिंद्र त्यांचे हातपाय सहज शक्य होते पण पुढे त्यांच्याकडून मोठा कार्यभाग साधून घ्यायचा असल्याने त्या दोघांनी त्यांना त्याच अवस्थेत ठेवून त्यांचे देहदुःख कमी करण्याचा प्रयत्न केला असो बद्रिकाश्रमच गेल्यावर त्यांनी तेथील शिवालयात जाऊन भगवान शंकरांचे दर्शन घेतले मग चौरंगींना तेथेच ठेवून ते गुरु शिष्य भोरत्नात केले तेथे एक गुप्त गुहा शोधून काढला गोरक्षांनी त्या गुहे उंचावर एका मोठ्या शिळीची स्थापना करून त्या ठिकाणी अस्त्रबळाने अंध निर्माण केला त्यानंतर चौरंगींना घेऊन ते पुन्हा त्याच ठिकाणी आले तेथे त्यांना नाथ दीक्षा द्यायची किंवा नाही यावर विचार भी विनिमय केला आणि मग त्यांची तपश्चर्या पाहूनच अनुग्रह द्यावा असा निर्णय घेतला मचिंदरांनी बोल चौरंगींना त्यांची तपश्चर्या करण्याची तयारी आहे का असे विचारले तेव्हा देऊन म्हणाले गुरुजी तुमच्याशिवाय मला कोण आहे आता तुम्ही जे सांगाल तेच मी करणार आहे कारण तुम्हीच माझे हित रक्षक आहात पण तुम्ही कोठेही असला तरी माझ्यावर लक्ष ठेवा एवढीच नम्र विनंती हे, हे श्रद्धा मनोगत ऐकून त्या खूप आनंद झाला मग त्या दोघांनी चौरंगींना गुरित नेऊन ठेवले त्यांना ने उंचावर अधांतरी ठेवलेली ती शिळा दाखवली ते म्हणाले आता तुम्हाला या शिळेकडे दृष्टी ठेवून तपानुष्ठान करायचे आहे तुमची दृष्टी थोडीशी जरी विचलित झाली तरी हि शिळा अंगाव पडून तुमचा कपाळ होईल म्हणून निरंतर सावध आम्ही दिलेला मंत्र म्हणत राहा त्यातच आम्ही तुमच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करून जाणार आहोत अशा प्रकारे सर्व सूचना देऊन गोरक्षांनी त्यांना मंत्रोपदेश दिला त्यांना अनेक आशीर्वाद दिले त्यांच्यासमोर काही फळे ठेवली आणि आम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत येऊ असे म्हणून त्यांनी त्यांचा निरोप त्यांनी दगड बसवून तिचे बंद केले त्यानंतर गोरक्षाने चामुंडेला आव्हान केले आणि म्हणाले चौरंगींना गुहे तपश्चर्याला बसवले आहे तू त्यांची काळजी घे त्यांच्या सनमुख रोज ताजी फळे ठेवत जा फळे नेण्याचे कामही तुलाच करायचे आहे त्यात कुचराही होता कामा नये तिने ते मान्य केले अशा प्रकारे सर्व व्यवस्थ करून ते दोघे गिल्ल्याकडे निघाले इकडे नाजींच्या आज्ञेनुसार चा चामुंडा आपले कर्तव्य पार पाडत राहिले पण तिने आणलेल्या फळांकडे चौरंगीचे लक्षच नसे कारण फळे उचलण्यासाठी त्यांना हातच नव्हते आणि तोंडाने उचलून खावी म्हटलं तर ते पुढे वाकावे लागला होते आता वाकायचे तर शिळेकडे दुर्लक्ष होणार मग कपाळ मोक्ष ठरलेलाच होता म्हणून ते उपाशी राहूनच तपश्चर्या करू लागला याचा व्हायचा दोष परिणाम झाला त्यांचा देह क्षीण होऊन केवळ हाडांचा सांगाडा उडला पुढे त्यांच्या शरीराभोवती बारोळे वाढले पण त्याही परिस्थितीत शिळेवर अखंड दृष्टी ठेवून ते गुरुमंत्राचा जप करत राहिले अध्याय एकती समाप्त हा अध्याय ऐकल्याने शाबरी मंत्राचे कपटे प्रयोग होणार नाही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद